मंडळी, एखादं ध्येय प्राप्त करण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये मॅजिक अर्थात जादू व्हावं असं प्रत्येकाला वाटतं. मग कोणी त्यासाठी देवाकडे धावा घेतं तर कोणी संपूर्ण शक्तीनिशी प्रयत्न करतो. मात्र तुम्हा आम्हा सर्वांच्या बालपणापासून एक गोष्ट कायम आहे, ती म्हणजे कधी सर्कशीत असो किंवा शाळेत असो किंवा एखाद्या जत्रेमध्ये एक व्यक्ती येतो, कधी रुमालाची काठी करून दाखवतो तर कधी टोपीतून कबूतर उडवून दाखवतो. आणि या व्यक्तीचं अगदी फॅसिनेशन अर्थात कुतूहल प्रत्येकालाच असतं आणि तो व्यक्ती म्हणजे जादूगार. अगदी जादूगाराच्या भोवती लहान मुलांचा घोळका जमा झालेला आपण अनेकदा पाहिलाय. मात्र या जादूगारांचं आयुष्य नेमकं असतं तरी कसं, कशा प्रकारे जे आहे मुलांशी ते इंटरॅक्ट करतात, या सर्वांचीच डिटेल आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत एक विशेष अशी व्यक्ती आहे, ती म्हणजे जादूगार 75 वर्षाचे सुनील कामत सर. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे माय महानगरमध्ये.
नमस्ते.
अगदी मी सुरुवातीलाच म्हणाली, जादू म्हटलं की मुलांना प्रचंड कुतूहल असतं की बाबा काय करत असणार, किंवा अगदी आम्ही लहानपणापासून बघतोय जादूगर आला किंवा त्याच्याभोवती मुलांचा असा घोळका जमा असायचा. तर तुमचं जे आयुष्य आहे अगदी लहान मुलांभोवती जे आहे तुम्ही वावरत असाल, गेलेले असाल, त्यांच्या डोळ्यामध्ये जे आहे कुतूहल प्रचंड असतं. तुम्ही जादू करताना नेमकं तुमच्या मनात काय सुरू असतं, काय सांगणार याबद्दल?
लोकांचं मनोरंजन करणं हे मेन असतं. जादू हे आपलं माध्यम असतं आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील असतो. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे खुश झाले पाहिजे. ये डंटन क्या किया?
बड़े आदमी बात करता है, मैं ठंडन करता हूँ.
अच्छा, अभी आपका नाम बोलो.
हाँ. मेरा नाम राजू खराना.
मैंने गाना गाने के लिए कहा?
नहीं, खाना खाने के लिए कहा.
नक्कीच सर, आता मी तुमचा गेटअप बघते, अगदी त्या गेटअपमध्ये आता आपण इंटरव्ह्यू करतोय. मात्र स्टेज समोर जात असताना प्रचंड विचार मनामध्ये असतात, एखादी चूक घडायला नको किंवा कुठं फजिती व्हायला नको असे विचारही तुमच्या मनामध्ये होत असतील. तर स्टेजवर जाण्याआधी तुमची कशा प्रकारे तयारी असते, काय बोलणार आहे?
आम्ही साहित्याचं बरोबर करून घेतो. त्याच्यानंतर मेकअप वगैरे लागतो, तो आमचा आम्हालाच करावा लागतो. आणि पडदे वगैरे, सुंदर ड्रेस असणं हे सुद्धा एक जादूमध्ये नाव कमवण्याचं किंवा चांगले मार्क मिळण्याचं कारण आहे. नुसतं प्रेझेंटेशन असून चालणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला व्यक्तिमत्व पाहिजे, बोलणं पाहिजे. अनेक कलांचा आम्ही उपयोग करून घेतो.
नक्कीच सर, आपण पाहिलं की आता मी सुरुवातीला उल्लेख केला 75 वर्ष आज तुमचं वय आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही या जादूच्या क्षेत्रामध्ये आपलं प्रावीण्य जे आहे प्राप्त केलेलं आहे. लोकांसमोर जाताना अनेक विचार तर मनात असतातच, मात्र तुम्ही सुरुवातीपासूनच जे आहे आपण यापूर्वी चर्चा केली त्यावेळेस तुम्ही सांगितलं मी काम करत होतो, मात्र आता मी फुल टाईम जादूचे प्रयोग करतो. तर कशाप्रकारे तुम्ही हा निर्णय घेतला? कुठेतरी अगदी धाडसाचं काम असतं असं हे म्हटलं जातं, कारण की एखादं काम सोडून नोकरी सोडून जादू करणं किंवा त्यामध्ये आपली उपजीविका चालवणं अगदी म्हणजे आपण बोलू शकतो मुलांमध्ये रमणं मोठं जे आहे धाडस लागतं यासाठी. कशाप्रकारे तुम्ही हा निर्णय घेतला आणि आत्तापर्यंत तो सक्सेसफुलही झाला आहे आपण पाहतोय तुमच्याकडे असलेल्या अवॉर्ड्सवरून, काय सांगणार याबद्दल?
एक आवड होती आणि काहीतरी लोकांच्या पुढे वेगळं करायचं हे होतं. नेहमीच्या चाकरीतून प्रत्येक मनुष्य जातच असतो. पण कार्यक्रम केल्यावरती मी काय केलं, पैसा हे मेन धरलंच नाही. फक्त छोट्या मोठ्या सगळ्यांना जिथे मिळेल तिथे कार्यक्रम करत गेलो. वक्तृत्वाची प्रॅक्टिस होती. साधा रुमाल दाखवला तरी मी टाळ्या घेतो, हे माझं वैशिष्ट्य होतं. आणि ते करत करत अनेक टीव्हीचे कार्यक्रम केले. जवळजवळ 17 देश फिरलो की जे इतरांना हे मिळालं नाही ते मला मिळाले, हे सांगायला अतिशय आनंद होतोय.
सर, अगदी मी सुरुवातीलाच म्हणाली होती की तुम्ही नोकरी सोडली आणि यामध्ये फुल टाईम करिअर करण्याचा निर्णय घेतला होता. तर मग याचा परिणाम तुमच्या आयुष्यावरही झाला का, की नाही मी अगदी आता बरोबर निर्णय घेतलेला आहे असं तुम्हाला वाटलं का या मुद्द्यावरून?
या बाबतीत सांगायचं ते गमतीदारपणे मी ज्योतिषाला विचारलं की मला जादूगार व्हायचं आहे, म्हणजे काहीतरी प्रश्न विचारायचा तर तो मला म्हणाला की हे सगळं लग्नानंतर आहे, तुम्ही आता पाण्यात उडी मारू का नको, मारू का नको चाललंय, तर तेव्हा तुम्ही ढकलले जाल. आणि खरोखरीच प्रॉब्लेम असे झाले की कामापेक्षा राजकारणच जास्त झालं आणि त्यातून मी राजीनामा दिला. आमचे 4-5 साहेब होते, 2 काय म्हणाले, लोकांना काढलं तरी जात नाहीत आणि तुम्ही कसे जाताय. 2 साहेब म्हणाले की आम्ही जातो पण तुम्ही जाऊ नका. आणि एक आमचे मद्रासी साहेब होते, ते म्हणाले परमेश्वराची इच्छा काहीतरी तुझ्याकडून वेगळं करायची आहे आणि म्हणून तुला ती बुद्धी झाली. आणि त्या नोकरी सोडल्यापासून मी कधी मागे फिरलो नाही, जे मिळेल ते घेत गेलो. आणि त्याच्यामुळे माझा असा फायदा झाला की मला बॉसिंग नव्हतं, मीच माझा साहेब आणि मीच माझा नोकर.
पण आता टेक्नॉलॉजी आली आहे, अगदी इंटरनेटचं युग आलेलं आहे, अनेक जण मोबाईलमध्ये लहान मुलं व्यस्त असतात, मात्र तुम्ही 3-3 तास शो करतात आणि त्या 3 तासाच्या शोमध्ये मुलांना गुंतवून ठेवणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. त्यावेळेस नेमकं तुमच्या डोक्यामध्ये विचार काय असतो किंवा कशा प्रकारे मुलांचा याला प्रतिसाद मिळतो, काय बोलणार?
काही जादूगारांनी माझा कार्यक्रम बघितला आणि ते म्हणाले की अरे तुझी कमाल आहे म्हणे, तू 3 तास काम करतोयस कार्यक्रम आणि लोक तुला आनंदाने बघतायत, कोणी शिटी मारली नाही की घरी गेले नाही, हेच तुझं सर्टिफिकेट आहे. मग एक शो केल्यावर 4 शो मिळायचे, याला निराळ सर्टिफिकेटची गरज नाही.
नक्कीच. पण मुलांना जे आहे गुंतवून ठेवणं आजकाल ते खूप कठीण काम असतं. त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये नेमका काय विचार असतो? कारण की मुलं जी आहेत अगदी टेक्नोसेवी झाली आहेत, मोबाईलमध्ये प्रचंड व्यस्त असतात, तर त्याचा प्रभाव कुठेतरी तुमच्या या जादूवर पडलेला पाहायला मिळतो का?
ही गोष्ट आत्ता आत्ता व्हायला लागली, पण आमच्या काळात तसं नव्हतं. लोक अगदी कौतुकाने बघायचे आणि पुढे काय होतं पुढे काय होतं ही क्युरिओसिटी असायची. ती माझ्या बाबतीत मला कधी कोणी त्रास दिला नाही, व्यवस्थित बघायचे, व्यवस्थित टाळ्या द्यायचे आणि माझा कार्यक्रम बंद कसा करायचा हे मी ठरवायचो, लोक ठरवत नव्हती.
अरे
हे माझं वैशिष्ट्य होतं.
म्हणजे प्रचंड असं लोकांचं कॉन्सन्ट्रेशन देखील त्यावेळेस असं राहायचं आणि आवडीने लोकही ते आहे पाहत असायची. मात्र आपण जेव्हा या संपूर्ण इंटरव्ह्यूची तयारी करत होतो तेव्हा मी नोटीस केली एक गोष्ट की तुम्हाला मी आले आणि त्यानंतर तुम्ही सांगितलं की माझा हा कोट आहे, मी हा कोट घालतो, ही टोपी घालतोय, कोणता कॉस्ट्यूम घालू. अगदी तुमचं प्रेम जे आहे ते त्यातून दिसून येत होतं. कामाप्रती जे आहे तुमची जी उमेद आहे ती अजूनही तशाच प्रकारची आहे. तर काय सांगणार, जेव्हा पहिल्यांदा हा तुम्ही कोट चढवला जादूचा, काय फील झालं होतं तेव्हा?
जादूगार व्हायचं ही माझी ध्येय होतं, धोरण होतं आणि जसं जमेल तसं मी करत गेलो. माझ्याकडे 4 प्रयोग आहे, मी 5व्या बाजूने कोणाकडून मागितला नाही, तर आहे त्याच्यात कार्यक्रम करणं हे माझं वैशिष्ट्य. कारण आपण दुसऱ्याचं घेतलं की दुसऱ्या दिवशी तो आपलं मागणार, ही प्रिन्सिपल मी पाळली. It may be wrong or right, मला माहीत नाही.
तर आत्ताच तुम्ही म्हणालात की 4 प्रकार असतात जादूचे, तर काय सांगणार त्याबद्दल? नेमके कोणते हे 4 प्रकार असतात?
हातचलाकी हा एक प्रकार आहे, तो फार कमी लोक करतात, ज्याला प्युअर हातचलाकीच लागते, प्रॅक्टिस लागते. दुसरं मेकॅनिकल प्रयोग असतात, म्हणजे इलेक्ट्रिक स्विचसारखे, स्विच ऑन केला की दिवा लागतो. माझ्या घरातला तुम्हाला करता येणार नाही, पण माहिती झाल्यावर तुम्हीही करू शकता. त्याच्यानंतर क्लोजअप मॅजिक आहे, ज्याला आपल्याकडे तो प्रकार कमी आहे पण फॉरेनमध्ये आहे. फॅमिली बसते, टेबलावर जादू करायची असते. इल्युजन्स आहेत, म्हणजे अधांतरी वगैरे हे इल्युजनमध्ये मोडतात. लिमिटेशन्स आहेत. जादूचा अभ्यास करायचा तर केवढा तरी आहे, प्रचंड पुस्तकं आहेत. एक एक सिल्क मॅजिक घेतलं तर 4 व्हॉल्यूम आहेत, डव मॅजिक घेतलं तर 3 व्हॉल्यूम आहेत. याचा अभ्यास करावा तेवढा, म्हणजे कदाचित तुमचा वेळ, आयुष्य आणि पैसा कमी पडेल एवढी जादू अफाट आहे.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपल्या समोर अनेक जे आहे जादूचे वस्तू आपण म्हणू शकतो ते आहेत समोर ठेवलेल्या. तर नेमकी कशा प्रकारे आता ही जादू असणार आहे हे देखील आता आपल्याला सर करून दाखवणार आहेत. तर ही जादू नेमकी कशी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत.
रुमाल आहे. या रुमालात काय आहे? काही नाही. फक्त मी हवेतून वस्तू कशी काढतो दाखवतो. असं तुम्हाला दिसलं का? नाही. मी दाखवायचा प्रयत्न करतो. हा रुमाल आलेला आहे आणि तुम्ही या रुमालात बघाल तर काही नाही. परत बघतो, असं ठेवलं, असं ठेवलं, हवेतून एक वस्तू काढली, दिसली का? नाही दिसली. परत दाखवतो. आवडली ना? किती लोकांना पाहिजे? सगळ्यांना. मग कार्यक्रमाच्या नंतर मिळेल, आत्ता नाही मिळणार. आणि या रुमालात बघाल तर काही नाहीये. तुम्ही म्हणा दाखवता. आता बघा, माझ्याकडे ही छोटीशी कुंडी आहे. काय आहे? कुंडी. आणि ही जादूची काठी. नुसतं मी हे केलं आणि मंत्र म्हटला प्रिस्टो. सगळ्यांनी म्हणा प्रिस्टो बॅसिलो. किती सुंदर फुल आलं बघा. आवडलं ना?